राज्यातील मंत्री आणि पालकमंत्र्यांनंतर आता चक्क अंधेरी पूर्वेत आमदार Murji पटेलकडून जनता दरबार भरवलं जात आहे. आपण थेट त्यांच्याशी या संदर्भात अधिक माहितीसाठी जाणून घेऊया. काका, काय सांगाल, आपण अंधेरी पूर्वेत आमदार म्हणून पहिला तुम्ही जनता दरबार भरवतात. आतापर्यंत आपण पालकमंत्री आणि मंत्र्यांना पाहत होतो, कशा पाहता एकंदरीत?
अंधेरी पूर्व विधानसभेत प्रत्येक शनिवारी सकाळी 11 ते संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत आम्ही जनता दरबार भरत असतो. त्याचे प्रत्येक विभागात अधिकाऱ्यांना बोलवत असतो आणि इथेच निर्णय झाला पाहिजे, लोकांना सहकार्य भेटलं पाहिजे, लोकांची समस्या सुटली पाहिजे असं प्रयत्न माझा आहे. आणि हा जनता दरबार पूर्ण 5 वर्ष प्रत्येक शनिवारी आम्ही भरणार आहेत आणि ह्याच्यातून लोकांना बऱ्यापैकी फायदा होतो.
अंधेरीत मूळ या जनता दरबारमध्ये काय काय प्रश्न येतात, कशा प्रश्नाचा आपण या ठिकाणी वाचा फोडतात?
तिथे मूलभूत प्रश्न असतो पाण्याची समस्या, गटर, गली, डॉक्टरची समस्या असेल, कुठली शाळाचं ॲडमिशन वगैरे असतील, हॉस्पिटलचे प्रश्न असतील, सगळेच प्रश्न मी मार्गी लावायचा प्रयत्न करत असतो.
आपण एक अधिवेशनात विषय मांडलात की अंधेरीत हॉस्पिटल नाही, सरकारी एक सेवन हिल, यानंतर एक खाजगी हॉस्पिटल जे मोठ्या प्रमाणात लूट करत आहेत, होली स्पिरिट हॉस्पिटल, कशा पद्धतीने एकंदरीत यावर इन्क्वायरी बसली का, कशा चौकशी करणार मागणी केला?
बघा, होली स्पिरिट हॉस्पिटल हा प्रायव्हेट हॉस्पिटल आहे आणि सेवन हिल्स हॉस्पिटल हा मुंबई महानगरपालिका चालवते, तिथे महात्मा फुले योजना वगैरे चालू आहे. होली स्पिरिट हॉस्पिटल हा प्रायव्हेट हॉस्पिटल आहे आणि त्याची बिल लय वाढ, म्हणजे तुम्ही आधी पैसे भरा नंतरच पेशंटला आत घेतात. बाकी 10 लाख बिल, 15 लाख बिल, 20-20 लाख कुठे गरीब जनता भरू शकत नाही. अंधेरी पूर्वमध्ये 80% हा स्लम एरिया असल्यामुळे लोकांना परवडत नाही. मी भरपूर वेळा जाऊन ते हॉस्पिटलला रिक्वेस्ट केली पण त्यांनी ऐकलं नाही. माझं म्हणून विधानसभेत मी हा पूर्ण होली स्पिरिट हॉस्पिटलची इन्क्वायरी करा, चौकशी करा त्याची मागणी केली आणि लगेचच आरोग्यमंत्र्यांनी ऑर्डर दिलं की आणि चौकशी चालू झालेली आहे.
कशा पद्धतीने एकंदरीत कारवाईची मागणी करत आहात आपण या हॉस्पिटलच्या विरोधात?
बघा, हॉस्पिटल हा चॅरिटीच्या नावावर चालत असतात. सध्या चॅरिटी सोडून एक बिझनेस चालू आहे. गोरगरिबांना याचा त्रास होतोय आणि अंधेरी पूर्वमध्ये हा राहणारी जनता त्यांना हा परवडत नाही. म्हणून मी आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री साहेबाकडे मागणी केली की ह्यांची चौकशी करा आणि चॅरिटीच्या हिशोबाने हा हॉस्पिटल चालली पाहिजे अशी मी मागणी केलेली आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर होली स्पिरिट हॉस्पिटलच्या विरोधात कारवाईची मागणी केल्यानंतर राज्य सरकारने दखल घेऊन चौकशी सुरू केली असल्याचं माहिती आमदार Murji Patel यांनी दिली आहे. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल सोबत सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.